मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार गणेश नाईक यांच्यात बैठक, 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करमाफी. आमदार गणेश नाईक यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. नवी मुंबईतील 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करमाफी देण्याची मागणी आमदार नाईक यांनी लावून धरली होती. ती मान्य करण्यात आली असून त्याबाबतचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. या मालमत्ता करमाफीमुळे नवी मुंबईतील हजारो सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पालिकेचे आरक्षित भूखंड डीपी मंजुरीवेळी मार्गी लागणार असून नवी मुंबई महापालिकेने तयार केलेल्या विकास आराखड्यामध्ये नागरी सोयी सुविधांसाठी भूखंडावर आरक्षण टाकले आहे. परंतु हे भूखंड विकण्याचा सपाटा सिडकोने लावला होता. नवी मुंबईकरांना भविष्यात सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भूखंडाची आवश्यकता असल्याने आमदार नाईक यांनी सिडकोच्या भूमिकेचा विरोध करून शासन स्तरावर भूखंड विक्रीवर स्थगिती आणली होती. तसेच नवी मुंबईसाठी आवश्यक भूखंड आरक्षित ठेवण्याची मागणी केली होती. ही मागणी देखील मान्य झाली असून प्रस्तावित विकास आराखडा मंजूर करतेवेळी महापालिकेकडून मागणी झालेले मात्र सिडकोने विकलेले सुविधा भूखंडाचा प्रश्न मार्गी लावावा असे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहेत. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.